मुलांच्या तुलनेत मुलींची घटती संख्या लक्षात घेऊन भविष्याचा वेध घेत जिल्ह्यातील वाढत्या स्त्रीभ्रूणहत्या रोखण्यासाठी मुलींच्या जन्माचे सोहळे साजरे व्हावे याकरिता जिल्हा परिषदेच्या वतीने lakhapati कन्या yojana राबवली जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील वाढत्या स्त्रीभ्रूणहत्या रोखण्यासाठी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीबरोबरच सामाजिक स्तरावर विचारमंथन होण्यासाठी जिल्हा परिषदेने पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार मुलींच्या जन्माला प्रोत्साहन मिळावे यासाठी lakhapati कन्या yojana राबवली जाणार आहे. याच योजनेअंतर्गत मुलगा आणि मुलगी यांचे प्रमाण सारखेच असलेल्या गावांचा गौरव विभागीय आयुक्तांच्या हस्ते केला जाणार आहे. lakhapati कन्या योजनेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील गावे आणि वाड्यांवस्त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष दत्तात्रय भरणे यांनी केलंय. या योजनेत सहभागी होणाऱ्या गावात जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी प्रति कुटुंब किमान दहा रुपयांप्रमाणे निधी जमा करणे अनिवार्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. या पद्धतीनुसार जमा झालेला निधी मुलीच्या नावावर वीस वर्षांसाठी बँकेत ठेवला जाणार आहे. या पैशांची मुदत ठेव केली जाणार आहे. प्रत्येक मुलीच्या नावावर किमान दहा हजार रुपये जमा होतील असे गृहीत धरण्यात आले आहे. हे पैसे वीस वर्ष बँकेत ठेवल्यास ते लाखाचा पल्ला गाठू शकतील असा यामागचा मुख्य उद्देश असल्याचंही jilha parishad अध्यक्षांनी सांगितलंय. या योजनेला जोडून लेक वाचवा अभियान ही संकल्पना राबविली जात आहे. यानुसार प्रत्येक गावात मागील तीन वर्षात जन्माला आलेल्या मुलामुलींची वर्षानिहाय संख्या दर्शविणारा फलक लावण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राबाहेर त्या केंद्राच्या कार्यक्षेत्रातील सर्व गावांमधील मुलामुलींचे प्रमाण दर्शविणारी माहिती लावली जाणार आहे.